नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत तीळ आणि बदामाची हेल्दी बर्फी किंवा वडी. बनवायला तर अतिशय सोपी अशी ही वडी आहे. बघू शकाल आपण किती मस्त झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ही वडी सर्वांना खाता येते, कारण ही वडी कडक नसते, आपण सॉफ्ट बनवलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ही वडी अगदी सहज बनवू शकाल, कारण मी प्रत्येक वस्तूचं योग्य ते माप दिलेलं आहे, बिघडायचा चान्स हा कुठेच नाही. तीळ आणि बदाम याच्या व्यतिरिक्त आणखी काही वस्तू मी याच्यामध्ये वापरलेली आहे, ते आपल्याला व्हिडिओ बघितल्यावर कळेलच. आता संक्रांत आली, आपण सुद्धा नक्की या पद्धतीने तिळाच्या वड्या किंवा बर्फी बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पॅनमध्ये घ्यायचे आहे एक वाटी तीळ. कुठलीही वाटी किंवा बाउल तुम्ही सेट करून घ्या किंवा तुम्ही मेजरिंग कप सेट केला तरी चालतो. तीळ आता आपण लो फ्लेमवर थोडेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही, कारण खूप जास्त भाजले तर मग ते कडवट होतात. दोन ते तीन मिनिट तीळ भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. तीळ फुटायला लागले, छान हलके झाले. आता याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचंय. तीळ थंड होतात आहे तोपर्यंत मी घेतले आहेत हे अर्धा बाउल बदाम, कमी जास्त तुम्ही करू शकता. आपल्या तिळाच्या वड्या छान हेल्दी व्हाव्या म्हणून मी त्यात बदामाचा पण वापर करणार आहे. अर्धा बाउल शेंगदाणे भाजून याचे मी साल काढून घेतले. हे आहे चार वेलची, तुमच्याकडे वेलची किंवा वेलची पावडर काहीही चालेल. मी हे घेतलं, याचे मी आता ते वरचे साल काढून टाकणार आहे आणि याला मी तीळसोबतच मिक्सरमध्ये बारीक करून घेईल. हे तीळ आता आपण मिक्सरमधून थोडेसे जाडसर असे काढून घेऊ. खूप बारीक पावडर याची करू नका, थोडेसे जाडसरच ठेवा. आणि मिक्सरमधून काढायच्या आधी थोडेसे दोन टीस्पून किंवा एक टेबलस्पून तीळ तुम्ही थोडेसे बाजूला काढून घ्या, ते आपल्याला लागणार आहेत. बदाम सुद्धा मिक्सरमधून काढायचे, बदामाची मात्र चांगली पावडर करायची आपण बारीक. आणि शेंगदाणे सुद्धा मिक्सरमधून काढून घ्या. हे शेंगदाणे मिक्सरमधून बारीक केलेले आणि हे बदाम एकत्र करायचं आता हे सगळं. आणि हे थोडेसे जाडसर काढलेले तीळ हे सुद्धा यात आता आपण मिक्स करायचे. हे भाजलेले तीळ जे मी बाजूला काढून ठेवले होते यातले मी अर्धे याच्यात टाकते आणि अर्धे राहू देते. हे घेतलं आहे मी दोन टेबलस्पून खोबऱ्याचा किस. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घ्या, पण घ्या शक्यतोवर, छान टेस्ट येते तिळाच्या वड्यांना. ही आहे अर्धी वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते, असेल तर घ्या, नसेल तर स्किप करा. पण मिल्क पावडर आपल्याला आत्ताच याच्यामध्ये टाकायची नाहीये, ही आपण नंतर यूज करणार. हे मिश्रण आता आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला आता आपल्याला थोडंसं कढईमध्ये तूप टाकून थोडंसं भाजून घ्यायचंय, खूप जास्त नको.
पुढची स्टेप करायच्या आधी आपण ज्याच्यामध्ये सेट करणार आहोत वड्या आपल्या तिळाच्या, कुठलंही भांडं घ्यायचं, एखादं ताटसुद्धा चालेल किंवा डब्बासुद्धा चालेल. माझ्याकडे हा ट्रे आहे त्याच्यामुळे मी हा घेत आहे. आणि तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर लावा, नसेल तर राहू द्या. मी लावलाय याला बटर पेपर. याला थोडंसं तेल लावून सगळीकडनं व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. तेल लावा किंवा मग तूप लावा, मी तूप लावत आहे. गॅसवर कढईमध्ये आता टाकायचं एक टेबलस्पून साजूक तूप. गॅसची फ्लेम मात्र अगदी लो ठेवा आणि याला हलकसं भाजून घ्या. हे सगळं मिश्रण जे आपण एकत्र केलं होतं ते याला खूप भाजायची गरज नाही, अगदी दोन मिनिट फक्त याला भाजा. बस दोन मिनिट झाले. आता आपण कढई गॅसवरून उतरवून घ्यायची, गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं, कमीत कमी कोमट तरी होऊ द्यायचं, कारण यात आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. गरम याच्यामध्ये गरम मिश्रणामध्ये मिल्क पावडर घालू नका, कारण गाठी तयार होतात. हे मिश्रण आता थंड झालं, खूप जास्त गरम नव्हतंच ॲक्च्युली. आता यात टाकायची आपण ही मिल्क पावडर. मिक्स करून घ्या याला व्यवस्थित. तर गॅसवर परत एक दुसरी कढई ठेवली मी, त्यात घालते मी आता ही एक वाटी साखर आणि त्याच वाटीनी एक वाटी पाणी. आता आपल्याला काही खूप असा दोन तारी कडक पाक वगैरे असा नाही करायचा आहे, अगदी थोडंसं चिपचिपा होईल असं आपल्याला एक तारीपेक्षाही कमी अशी चाचणी तयार करून घ्यायची. थोडी साखर यात विरघळेपर्यंत आपण याला थोडंसं एकसारखं हलवत राहायचं. बबल्स यायला लागले म्हणजे समजून घ्यायचं आता आपले पाक तयार आहे. चाचणी थोडा गॅस बंद करून आता आपण याला चेक करून घ्यायचं. हे बघा, थोडंसं मी पाक बोटावर घेतला आणि हा तार नाही बनत आहे, हा अगदी चिपचिपा झालाय, फक्त असा तुटतोय, बस एवढीच आपल्याला पाहिजे आहे. ही जी चाचणी आपण तयार केली होती ती आता आपण याच्यामध्ये टाकायची. एकदम पूर्ण चाचणी घालू नका, थोडी थोडी घाला. याला थोडंसं मिक्स करून बघायचं. अजून पुन्हा राहिलेली घातली मी. आपण जेवढी चाचणी बनवली तेवढी चाचणी बिलकुल परफेक्ट याला लागतं. ही कढई आता आपण गॅसवर ठेवायची आणि आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला याला तोपर्यंत परतवायचे जोपर्यंत ही कढई हे मिश्रण असं वेगळं सोडत नाही तोपर्यंत याला आता आपण परतवून घेऊया. कढई आता मिश्रण सोडायला लागली म्हणजे आता हे आपलं अगदी व्यवस्थित बर्फीसाठी सेट झालंय असं समजून घ्यायचं.
आणि तुम्हाला जर चेक करायचं असेल मिश्रण झालंय की नाहीये तर असा यातला एक छोटासा गोळा घ्यायचा, तो असा गोल असा बोटावर फिरवून बघायचा. याचा गोल लाडू तयार झाला म्हणजे समजून घ्यायचं की आपलं मिश्रण तयार आहे. याचे तुम्ही लाडू सुद्धा बनवू शकता. आपण ग्रीस केलेल्या ट्रेमध्ये फटाफट आता हे मिश्रण ओतून घ्यायचं. याला आता स्पॅच्युलाने सगळीकडे सेट करून घ्या व्यवस्थित. यावर टाकते मी थोडेसे जे तीळ बाजूला काढले होते मी ते तीळ थोडंसं डेकोरेट करायला, आणि थोडेसे बदामाचे काप. हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर खूप पातळ वड्या बनवायच्या असेल तर तुम्ही पूर्ण ट्रे भरून सुद्धा घेऊ शकता, पण मला थोडंसं जाड ठेवायचं होतं त्याच्यामुळे मी पूर्ण ट्रेमध्ये नाही पसरवलं याला. या बर्फीला आता आपण दीड ते दोन तासासाठी सेट करायला ठेवून द्यायचे आणि याला फ्रीजमध्ये वगैरे काहीही ठेवायची गरज नाही, रूम टेम्परेचरवरच याला सेट होऊ द्या. हे छान सेट झाली बर्फी आपली तिळाची वडी. याला सेट व्हायला कमीत कमी दीड ते दोन तास लागतात आणि तुम्हाला खूप पटकन हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, अर्ध्या तासामध्ये सेट होऊन जाईल. याला आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या जशा पाहिजे तशा आता तुम्ही कापून घ्या. तुम्ही खूप पांढरे तीळ वापरले तर तुमच्या वड्या खूप पांढऱ्या शुभ्र येतील आणि जर समजा गावरानी तीळ असेल तर थोड्या थोडा वड्यांचा कलर आपला चेंज होतो. ट्रेमधून मी बटर पेपर सहित काढून घेतलं याला. आता बघू शकाल आपण किती मस्त अगदी छान वड्या आपल्या तयार झाल्या. आणि या वड्या काही खूप अशा कडक नसतात, छान सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे सगळेजण खाऊ शकतात या वड्या. तर आपण सुद्धा या पद्धतीने तिळाच्या वड्या किंवा बर्फी नक्की ट्राय करा. आता संक्रांत अगदी जवळ आलेलीच आहे, बनवायला अतिशय सोपी आणि दोन महिने आरामात तुम्ही ही बर्फी बिना फ्रीजची बाहेर ठेवून सुद्धा खाऊ शकता. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.